पनवेल पळस्पे सोमटणे रस्त्यावर रविवारी रात्रीपासून सोमवारी सकाळपर्यंत तब्बल तेरा तास प्रचंड वाहतूक कोंडी झाली. शेकडो ट्रेलर ट्रकांनी मुख्य रस्त्यालाच पार्किंग बनवले होते. त्यामुळे हजारो प्रवासी व स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. या कोंडीमागे container freight station C F S चालवणाऱ्या लॉजिस्टिक कंपन्यांचा बेजबाबदार कारभार कारणीभूत असल्याचा आरोप पत्रकार साबीर शेख यांनी केला आहे. त्यांनी स्पष्ट केले की यार्डमध्ये पुरेशी पार्किंग व्यवस्था नसताना शेकडो ट्रक रस्त्यावर उभे केले जातात. परिणामी वाहतूक ठप्प होते, अस्वच्छता वाढते आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. बेकायदेशीर धाबे, रस्त्यावर मद्यसेवन, उघड्यावर शौच, सांडपाणी टाकणे अशा गंभीर समस्या सातत्याने घडत असून स्थानिकांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण झाला आहे. काही ट्रान्सपोर्ट व यार्ड चालक हप्ते देऊनच हा गैरकारभार सुरू ठेवत असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. पत्रकार शाबीर शेख यांनी चेतावणी दिली आहे की प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास पनवेल पत्रकार संघटनेसोबत स्थानिक नागरिक रस्ता रोको आंदोलन, उपोषण अशा तीव्र आंदोलनांचा मार्ग अवलंबतील.